दिवाळी चालली माझी आताशी. काय चालले तुला दिसत नाही? दिवाळी चालली माझी इथं.
काय काय मोठं केलंय, काय काय छोटं केलंय.
दोन चार नमुन्याचे करायचं, एकच नमुना नाही करायचा. काठी शेव बी करायचा, हे बारका शेव, मोठा शेव, सगळंच करायचं.
लय भारी केलंय. बघ कसलं भारी.
थोडं थोडं सगळं करायला लागतं माहितीये का?
एवढं भारी मी जगामध्ये खाल्लं नाही.
खाल्लं नाही? आता खा.
हे दाखव.
दाखव. आई काय करते तू?
काय बोल. दिवाळी चालली आमची दिवाळी. आता पुरसत भेटले मला दिवाळी बनवायला आता.
हा का? इतक्या लेट?
हा, माझं लेटच आहे ह्या वर्षी.
हा का?
आपल्या मनावर असतं कधी.
बेसन पीठ भरतात त्याच्यात, हे त्यात
मिरची टाकली, मिरची पावडर आणि मीठ,
मला पण करू दे की.
हळद.
गोरात फोटो.
हा,
आता हे मी करणार आहे. ते तू केलं ना?
तू गप बस, तुला येते का ते? भाजल तेल सरक.
नाही.
हम्म, कसा आला शेव? खाऊन बघ रे,
लय भारी आहे टेस्टी.
मस्त आहे.
खाऊन बघा, खाऊन कसा झाला ते.
दर बघ खाऊन. लय भारी.
एकदम कुरकुरीत. ह्याच्या खाली हे हे मोठा शेव सर हात काढ, हात काढ. असला भारी भारी शेव.
दिसतो.
इकडच्या शेवाला काय करता? घरी करून बघा टेस्ट कशी आणि चव बी. आणि एकत्रित थोडं थोडं येतं, घरी जास्त कमी होतं, जास्त बनवायला होतंय घरी. चार आठ दिवस खावं. एकत्रित किती मोजूनच देणार, वजनावर देणार, म्हणून घरच्या घरी बनवायचं एकदम.
आणि थोडं थोडंसंच देणार.
बा बा आता बास काय शेवमध्ये मिक्स करताना स्टॉप कर, दाखव.
इकडं मिक्सर चाललाय. मिक्स.
सांग, बोल.
खायला लागली आईला, खायला लागली.
बोल की.
ए, माझं नको काढू,
म्हण की.
जा तिकडे आधी.
आता मी करणार आहे.
इकडं मिक्स चालू आहे. इकडं
तुला माझं कोणी सांगितलंय? तुला तिकडलं सांगितलंय, इकडे आई मिक्स करताना दाखव.
आई म्हणली दाखव
हा.
आम्ही करू दे की.
तुला फक्त शेवाचं दाखवलंय, माझ्याकडे नाही सांगितलेलं.
ते झालं तुझं.
मग सोडायला.
तू एवढं करते, आता मी एवढं करणार.
आता इकडं तर.
बघ हिला ते येतं का बरं? तिला आणलं ह्याच्यावर करायला लागली मला, म्हणते मी करते, म्हणते हिला येईन का ते करता? उगाच काय बी करायचं.
येईन एवढं.
हा, काय चाललंय?
काय करते माझं?
हा.
शेव बनवते, शेव काठी आपला शेव
हा का?
तीन तीन बनवले.
चिवड्यात मिक्स करून टाकायला, शेव
काय काय मोठं, काय छोट.
हे
काय मोठा शेव काय बारीक शेव एकत्रीचा परवडत नाही, घरी बनवलेला परवडतो चांगला एकदम.
आई.
अरे खाऊन बघ रे एक टेस्टी टेस्टी बघ चिव शिवण्या. हे नाती आहे त्या मा नाथ आहे ती नातू आहे. अजून एक नात बाहेर गेली. आता पोरण बाळाला मी केलंच नव्हतं दिवाळीत, माझ्या चक्कर येण्यामुळं माझं काय हेच चाललंय माझं.
हम्म भारी. आई लय भारी आहे.
टेस्ट आहे ना, मग <clears throat> आपल्या हाताला चवच तशी आहे.
हम्म.
दिवाळीत पुरसत भेटली नाही मला करायला, म्हणून मी आता करायला लागले. तर कसा वाटतोय घरचा शेव बनवून बघा. काय नाही, नुसतं मिरची, हळद, मीठ एवढं टाकायचं, मिरचीचा बुकटा टाकायचा आणि झालं. कालवायचं आणि घट घट कालवायचं जरा आणि काही सोडायचं याच्यात तेलात, संपलं.
फक्त ह्याला शेवटचं दाखवायला सांग.
लय सोपं आहे ग शेव करायचं.
कृष्ण.
एकदम सोपं, साधं, सिंपल. एवढ्यालाच किती द्यावं लागते बाहेर पैसे बघा जरा.
आता मला एवढं करू दे, मला नाही सांगायचं काय.
झालं बाई बाई झालं, दाखवलाच की पहिलं तर
हा.
झालं सगळं संपलं एवढं सगळं.
अ, केवढे केले बघ.
ही शेवात मिक्स करायला केलाय मी, असं चिवडा नाही खात कोण असं, पण त्या शेवात मिक्स करून खायला चव लागते, दुसरं काय बाकी.
काय?
आता तू हात देऊ नाही मग आता मी हे करायला.
आधी लय कामच बाई पोरग तुझं, लय जाऊन पटकन आणलं जाऊन ते काय बी सांगितलेलं काम करते ते.
दीदी ऐकते का?
ते बघ तिचा तपास आहे का घरात, काम ऐकायची लांबच राहिलं.
कालपासून हिंडते बाहेर.
आधी
कसं वाटतं घरचं शेव करून बघा. एकत्रीचं खाऊ नका, एकत्रीचं काय कधीचं बी तेल कधीचं पण काय वापरतात, बेसन पीठ उघडं पागडं सगळं ठेवलेलं तसंच विकत या काय करतात ते हॉटेलामध्ये. आपलं घरच्या घरी बनवा, साधी सोपी सिंपल पद्धत, आणि म्हणेल तेवढं ज्या आपल्या मनावर किती करायचं काय नाही, मस्त एन्जॉय करा. मला दिवाळीत टाईम भेटला नाही म्हणून मी आता करायला लागले. मला येते चक्कर आता पण.
आता मी एवढं करणार आहे.
आई झालं का शेव?
झाला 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 झाला.
एक राहिलाय आता.
चिवू लांब सरक.
भारी बनवलंय.
घरीच बनवली बाबा, काय करतो इकत कुठून आणू पैसे नाही.
त्याला पैसे किती जाईल?
त्यांना दाखवतात.
बाय.
अगं तसं करू नये चिवू, तू लहान आहे, त्याला संग खेळून तू.
आधी खालून आणि इकडून दाखव फक्त चिवडा.
मी खेळत येते का?
फक्त चिवडा दाखव.
झालं का? पुरलं का दोन्हीला?
हा, फक्त शेव टाकायचंय. छान झालंय.
थांब रे, स्टॉप कर जरा थोडंसं. इकडे तू इकडे जा तू तिकडे जा.
मला जाऊ दे थांब.
लय भारी मस्त केलाय.
हा बोल.
शेंगदाणे, कांदा, ते कढीपत्ता, डाळवं, हो काही डाळवा असला डाळवा असला डाळवा सगळं टाकले.
अयो मला लागलाय, माझ्या लक्षात येत. आता हे टाकायचं राहिले.
आता हे त्याच्यात मिक्स करायचं.
त्याच्यात मिक्सर मिक्स करायचंय. मिक्स मिक्स करून मग आहे ना चांगलं असतं.
तसं मिक्स कोण करतो का?
मग या मग आमची दिवाळी कशी आहे ती बघा.
तू भूत बनवलं.
आमचा दिवाळीचा फराळ आज चाललाय.
थोडा चुरमुरा दे.
काल
असं मिक्स करायचा.
काल वाढदिवस होता निमित्त.
आ नाही
कर ना मिक्स. मिक्स बघा कसा करायचा.
हो का? असं कसं करायचा? असा करायचा. तुझ्या हात घालणार सर.
आताच मी देऊन आले, आताच देऊन आले मी.
ते बघ हात यायला.
चिवू, तुझ्या पुढचं समोर खा पहिले. तू काय अशी करते का?
मला पण करायचं.
मला खायचंय.
ए भाई तिकडे चिव काय तुझं
नाही खायचं तुम्हाला खायचं. काय म्हणजे?
मार खायची आले वाटतं.
चकल्या बनवायच्यात अजून.
आहे बास एवढंच, बास एवढं बास होईल.
हा केला स्टॉप.
चालेल.
हे मोठा शेव बनवलाय,
सगळ्यात मोठा.
खाऊन बघा, टेस्टी टेस्टी.
दाखव दाखव.
तुला पाहिजे का रे हे?
नको मला,
लय तिखट केलंय.
काय दम लागल्यासारखं व्हायला. मिक्स करा हा तसं
आता खालून मिक्स कर.
खालून.
तसं नाही, असं खालून वर घ्यायचा.
इकडं पांढरं शुभ्र भेळ दिस. हा तसं कर.
शेव जरा कमी झाला.
इकडं शेव खाणं चाललं बघा इकडं. बघा कसं खायला लागले का बघा.
काय खाल्ला एवढा घेतलाय एक.
आणि इकडं हळू
तसं कोण व्हिडिओ मध्ये बोलतो का? त्या काय काय बोलतोय व्हिडिओ मध्ये? हावज कुत्र.
जरा कडक करायचं राहिलं ताडे.
मला पाणी ठेवा लागेल.
करू का स्टॉप?
दीड वाजले, तू काय जाते?